काही तर वेगळं करावं लागेल ना. मग कुठे चाललो आहे म्हणते, एवढ्या दूर विचारून राहिली ते. आता चाललो कुठेतरी.
कोणाशी बोलत आहेत?
मी तुझ्याशी, जे एवढ्या वर्षात नाही करू शकलो. 3, 2, 1. नमस्कार मित्रांनो, आमच्याकडे रस्त्यांनी येत जाणारे सगळेच बघतायत. आमच्यासोबत आहेत पियुष जयसिंगकर, युवराज टाके आणि आमच्या मॅनेजर मॅडम काव्या. तर हे याच्यासाठी बघतायत कारण आज माझ्या बायकोचा बड्डे आहे, याच्या वहिनीचा बड्डे आहे. याच्यासाठी या दोघांनी मिळून हे फुगे फुगवले आहेत. हे दोघं आहेत ते क्रेडिट गोज टू आणि क्रेडिट गोज टू फटाके प्लस सगळं आणण्याचं सामान गोज टू मॅनेजर मॅडम.
आणि शशांक.
आणि गाडी माझी आहे.
मजनू भाई ने बोला तो करने का. मजनू भाई ने बोला करने का तो करने का.
ते काय रे?
हा, सांगितलं की तिला रेडी व्हायला?
नाही सांगितलं तर लोकांना वाटत ना की नकली नकली केलाय म्हणून, <laughs> म्हणून नाही सांगितलं.
<laughs> बरोबर.
तुम्ही काय म्हणत होते?
आम्ही काही नव्हतो म्हणत. काय म्हणून राहिला तर नुप्या?
विषय चेंज.
आम्ही काही नाही म्हणत, आम्ही वहिनीच्या साईड.
विसरलो म्हणा मी.
किरण हे काय म्हणत होते माहिती आहे का? मग म्हणत म्हणे मला सांगितलं नाही तयार व्हायसाठी, मी अशीच आली आणि नंतर तिथं काही बी भांडणं होऊ शकते म्हणे. हा नुप्या बोलला, नुप्या बोलला.
असं आम्ही म्हटलं का तुला म्हटलं? याच म्हटलं, यालाच म्हटलं होतं.
नाही.
असं चालू आहे का व्हिडिओ?
हा
असं काय म्हणे मग, का झिपरी असले चांगले दिसते म्हणून असं कोण म्हणे?
हा ठीक आहे. आता मी म्हणत होतो नुप्याच म्हणते म्हणून, पियुष दोघंही बोलत होते.
चल रे बा, केक घेऊन येऊ.
हा केक घेऊन या, मी जातो घरी. 11:15 झाले, 11:45 पर्यंत या घरी, मग मी तुला खाली घेऊन येतो
हा.
माझ्या घरी.
माझ्या घरी. भ्रमून राहिला मित्रांनो.
नाही, खरंच दिसले मला.
काय नाही, काय दिसले तुला
मला पियुष जाताना दिसला. मी पियुषची टी शर्टही सांगतो कोणत्या कलरची आहे.
ना सांग बरं.
त्यांनी ते ऑरेंज फेंट ऑरेंज कलरची टी शर्ट घातली आहे.
तो असा त्या दिवशी आला होता घरी म्हणून तुला वाटून आलं.
नाही, आणि मला काव्या पण दिसली. काव्याचा ग्रीन कलरचा स्टोल पण दिसला तिथं.
काव्याचा ग्रीन कलर एक स्टोला तिच्याजवळ, बिचारीजवळ, म्हणून तुला तसंच वाटते का ते दिसली म्हणून. दुसरं कोणी असू शकते का? बदाडा माणूस नाही असू शकत का दुसरा? काही ते दिसली, हे दिसली, हे झालं, ते झालं. तयार हो ना तू इथे लवकर, टाइमपास करू नये.
तर मला माझं मेकअपचं सामान
मेकअपचं
इथं माझं मेकअपचं सामान.
सामान इथं आहे पण. कशी असते खेबडी. चल लवकर, टाइमपास करू राहिली बघा असं.
माझं नेलपेंट लावाच राहिलं.
नंतर लावशील आता, राहू दे, जास्त हसू नको.
मला दिसला पियुष, काव्या पण दिसली, पण काव्या लपली.
काय म्हटलं?
प्रत्येक वेळेस काव्या काही ना काही करते, सरप्राईज होऊच नाही देत ते. का तुझ्या बड्डेच्या वेळेस तुला सरप्राईज देतो म्हणून ती मी सगळ्यांना सांगून ठेवलं, गाडी पार्किंग मध्ये तिकडे एंडला लावून ठेवलं म्हटलं घराच्या मागं. त्या हुशार फक्त एकटीनं स्वतःची गाडी तिथे लावली होती, तिला दिसली होती तिची गाडी.
नाही, पार्किंग मध्येच दिसली होती, बाजूलाच होती, कारच्या बाजूलाच होती.
काय माहिती तिची गाडी कुठेतरी दिसली होती पण तिला. हा, मला माहित नव्हतं की मला बाहेर घेऊन चालला. एवढ्या रात्री म्हणजे काही ना काही असणारच आहे.
अच्छा, म्हणजे तुला सगळं माहित आहे?
हो.
काय माहित असणार सांगला.
तू बोलवलं असणार सगळ्यांना आणि बाहेर एक तर कारमध्ये, नाही तर मग अजून कुठेतरी बर्थडे सेलिब्रेट करशील, केक वगैरे कट करून.
अच्छा, आणि
एवढंच माहित आहे. लाईट बंद कर.
त्याच्या व्यतिरिक्त पण खूप साऱ्या गोष्टी असतात. सेलिब्रेट करणं ही वेगळी कला आहे. आणि आता मी बिलकुल रिस्क नाही घेणार आहे. मी घेतलाय तिचा दुपट्टा सोबत, <laughs> मी तो तिच्या डोळ्यावर बांधणार आहे. <laughs> बिलकुल रिस्क नाही लेने का अभी. तर मी बिलकुल रिस्क नाही घेणार आहे. तिच्या डोळ्याला मी असं पट्टी गुंडाळ गांडाळ करून दिलेली आहे. ती माझ्या प्रेमाखातीर नाही बघणार त्याच्यातून असं तिला म्हटलं आहे. ये बाहेर ये, हळूहळू. कसं काय दिसून आलं तुला? खाली कर, खाली नको पाहू.
कारण मी खाली पाहून राहिलो.
नको दिसतंय. थांब, हालू नको.
अबे तुम्ही बघणार नाही, तुम्हाला काही दिसणार नाही.
ये इकडे बस. हळू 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 बसशील. पाय टाक बरोबर. ते काढू नको डोळ्याचं.
एवढ्या दूर कुठे चाललो शशांक?
तर म्हणे करणारच काय आहे, बाहेर नेन हे करन ते करन, तर काही तर वेगळं करावं लागेल ना, काही तर वेगळं करावं लागेल ना. मग कुठे चाललोय म्हणते, एवढ्या दूर विचारून राहिली ते. आता चाललो कुठेतरी.
कोणाशी बोलत आहेत?
मी तुझ्याशी, कॅमेराशी. काय म्हटलं?
कोणतरी बसलं ना कारमध्ये?
कोणीच नाही बसलेलं. काय कोणी
नाही, मला जरा आवाज आला बसायचा.
झोप ना तू चुपचाप. तुला झोप म्हणून थोडा 2 मिनिटं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कुठे?
इकडे बाबा, इकडे बाय.
तेरे बिना सुन है सब कुछ वीरान, मैं तेरे पास हूँ खुशी के आस पास, जितने ख्वाब देखे।
तू उनका एहसास।
मी जस्ट इमॅजिन केलं, म्हटलं नक्की तू कारमध्ये मला सरप्राईज देणार आहे. म्हटलं मागे डिक्की ओपन करून.
कोण मी?
shashank.
Shashank. Dicky open वाटत ना?
हो.
काय गोष्ट करतो?
हो, मी गेस केलं हे.
कशावरून वाटलं तुला हे?
तू कसं केलं मग?
ते कशावरून गेस केलं?
मग कॉन्फिडन्स झाला आपला.
यावर्षी गाडी घेतली म्हणून गाडीची डिक्की आहे ना.
हो.
सायकल घरी उडतो.
पुढच्या वेळेस सायकलच्या कॅरियरवर
सरप्राईज.
एवढी मोठी कॅन्डल.
हे काय आहे? कॅन्डल आहे खरंच एवढी मोठी?
हा, सरप्राईज सरप्राईज.
बघू तुझे मला.
तिथे यांना चिल्लावते.
हे चिल्लावतो.
माझे
या बयाड ना, या बयाड ना.
तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला नाही,
एक दोन तीन.
तू घरी गेला होता ना, मग घरून आला तू.
तुम्हाला सांगितलं होतं घरी.
मी घरी गेलतो, बरोबर आहे.
काय म्हणे, मी घरी जाऊन माचीस आणतो म्हणे.
विषय हा आहे, मी खाल्लं होतं नॉनव्हेज, माचीस होती हिच्या देवाजवळ.
वरता ना याच्यामध्ये.
ठीक आहे.
आम्ही मस्त फिरून थांबून राहिलो.
नाही, मी म्हटलं हे बाहेर टाइमपास करून आले तर याच्याकडे.
आम्ही 11-12 वाजले होते, एक पण ना पानटपरी उघडी होती ना दुकान कुठं उघडं होतं.
हा.
हा, मी म्हटलं माचीस कुठतरी भेटून जाईन.
शेवटी
मग ना पानटपरी ना काही ना काही ना काही.
शेवटी मी बारमध्ये गेलो,
मग
माझी पकडले घेऊन आलो.
आणि त्याच्यात आम्ही वेगळ्या टेन्शन मध्ये,
तू इकडे तिकडे पाहू नको, आम्हाला घे. याच्यात बोल, काय म्हणत होती?
आणि त्याच्यात आम्ही वेगळ्या टेन्शन मध्ये.
बारमध्ये गेलो किरण, म्हटलं माझी जागा म्हटलं नाही घे म्हणे, गेलो पकडलं.
किरण काय म्हणते, कोणतरी बसलं, कोणतरी.
तू उतरला ना माचीस घ्यासाठी, कोणतरी बसला, कोणतरी बसला गाडीत.
हा, अरे नाही वो उतरा.
तो उतरला होता तेव्हा बसला नव्हता, त्याच्या आधीच बसले होते दोघ जण.
हो का? तेव्हा काहीच नाही म्हटलं.
तेव्हा काहीच नाही म्हटलं. जेव्हा पियुष बसला तेव्हा काही नाही म्हटलं तुला गाडीत.
तेव्हा माहित आहे, तेव्हा तिला उलट्या आल्या होत्या नाही का?
तेव्हा मस्त बसला ना.
गाडी चालू राहिली. बस हे वाचा अजून.
काय
मला काही झालं.
विचार कर, पियुष किती बारीक झाला असन
केकच्या
हो.
की पियुष बसल्यावर गाडीचा फील नाही झाला होता तिला.
सस्पेन्शन किती चांगलं आहे म्हणून म्हणतो मित्रांनो, ग्रँड विटारा.
धुवाला आला. आता तो राऊंड घे. हा घे, दिलाकर बनव, दिलाकर दिलाकर.
भीमगन बनलं का?
काहीच नाही बोलली.
थोडं जवळ आहे.
हं?
बुजला
फुस फुस आहे.
पैसा
कोणी आणलं हे? कोणी आणलं हे शशांक?
काय सुगंध काय येते काय माझं माझं लावून राहिलं.
धुवा सोडलाय, पण कुठं सोडला मला माहिती.
कोणी आणलं लवकर? कोणी आणलं?
अजून मच्छी लावून का
अव्या आणि मी.
काय करते काय मी?
फुस.
Happy birthday dear,
खूप. हा.
happy birthday to you.
मोठी झाली मी.
जे एवढ्या वर्षात नाही करू शकलो
हा.
तो फुल फ्रीडम आहे आपल्याला आता.
तुलाच देणार होती मी पूर्ण, माझं पोट करणार होता का तू?
केक बनला मस्त.
Thank you.
दे दे, तिला खाऊ घालते.
केक मस्त आहे म्हटलं लगेच.
मी त्याची काळजी करत होतो, त्याला केक भेटला पाहिजे.
हा केक बनवायला मी ऑलमोस्ट एक हप्ता खपला.
हा?
एक हप्ता.
हा.
पूर्ण केक.
अमरावतीत ऑल ओव्हर वर्ल्ड कुणालाही केक पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट युवराज सिंग.
युवराज सिंग.
9028 9028 9028. मी सगळं शेवटी काय मला कोण शेवटी टाकलं?
खाल्ला ना, प्रूफ आहे. कॉन्ट्री देतो.
कसं आहे यार काय?
मग कसं म्हटलं तू ना सर्वात शेवटी
एक नंबर. हो ना.
अर्धा काप ना, म्हणजे मी तिला खाऊ घाला ना, एवढं मोठं खाऊ घालशील.
ते तुला मुद्दाम माहिती आहे का अशी फील्ड करवते का जेणेकरून बायकोचा कमी वाटली पाहिजे तुला, कायची तरी कमी वाटली पाहिजे.
नाही नाही, आता त्याला खाऊ.
पण तुला उपास आहे. तुला उपास आहे?
तिला उपवास आहे, आजही उपवास आहे.
पागल, मी शनिवार नाही केला यावेळेस.
अरे बापरे, त्याच खुशीत हॅपी बर्थडे ना.
काय गोष्ट आहे? बर्थडे बर्थडे
अरे हनुमानजी आले आहे बड्डेले
कमी कमी
काय गोष्ट?
म्हणून,
चारा.
खायला घे घे घे.
हनुमानजी आले बड्डेले म्हणून माफ केला एक शनिवार.
बहुत खास, बहुत खास.
जीव.
खा लागते असं नसते.
अरे यार, असं
उपास नाही आहे ना?
कुचक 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 ना तू
आता केक करताना पान खाऊन कोणी येत असते काय?
उपास नाही आहे ना?
खा लागते. अरे कुचक ना तू कुचक.
ये
कान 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 कान.
हा होळी होळी हा
घाल घाल.
लाव लाव तोंडाला लाव. खाल्लं नाही तर तोंडाला लाव, खाल्लं नाही तर तोंडाला लाव.
काही नाही, पान फेकून दे.
घे पटकन, जाते जाते.
बर्थडेच्या दिवशी कोणी पान खाते पा.
5 4
पियुष बरोबर म्हटलं, मी म्हटलं तरी तिकडे थांबू
बरोबर.
घे पटकन.
नका.
दोघांनी मला एवढं केक
अरे घे.
थांबतो का पटकन
पूर्ण.
मेणबत्ती का?
मावत नाही मावत नाही म्हणून सडकून दिला अंदर. हिनं माहिती का अर्धाच दिला बरं, अर्धा.
सरप्राईज दिला तर दुसरं नसेल म्हणत, आम्ही म्हणतोय ना.
काय कसं बदमाश आहे हा.
नाही
हळूच टोमणं मारा, हळूच टोमणं मारा. एकदम अल्ला दी.
नाही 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 नाही.
आणि मला केकच नाही चारला.
अरे यार,
पियुष एकटाच जपानला राहते ना बायकोसोबत, तर तो त्याच्या बायकोले सासूची कमी नाही वाचू देत म्हणून तो टोमणे मारणे शिकला.
अरे हा हा.
ही गोष्ट या या पाच लोकांच्या बाहेर नाही झालं. अरे हे काय करू राहिलं?
सबसे खास आहे होय, तू म्हटलं सबसे खास आहे, सबसे खास वाला
माझं काढलं तुम्ही ते.
तो क्रिमी लेअर आहे.
तुझ्याजवळ नाही, कास्टमध्ये येत तू.
बदमाश आहे हा. वरचं वरचं खाते पागल, खालचं कोण खाईल?
तुला आवडलं पण ते?
हा, मग बस मग
ओ क्या बात. हे माझ्याकडनं,
अरे
वाव, हे तुझ्याकडून आहे खरंच?
हे माझ्याकडनं तुला. हो हो.
मला विश्वास नाही बसत आपण.
अशी पुरते माही तोंडापर्यंत लात खाशील. गिफ्ट पर्पल, गळ्यातला हार पर्पल, कपडे पर्पल.
वाव,
हा उघड मग पटकन आता.
सूट झालंय सगळं पर्पल पर्पल. काय आहे?
काय झालं काय झालं काय झालं काय?
काय आहे?
ओ
काय काय काय
काय आ थैली.
कवर आहे.
अरे थैली, अरे यार, एक नंबर.
काय आहे? थैली?
नारळ.
शाल श्रीफळ दे ना.
केलं.
शाल.
काय बोलला, काय बोलला?
नारळ आहे कोण?
नारळ नारळ.
नारळ आहे.
अच्छा, हे टॉप घेतला का तू? हा घेतला.
हा? हा? आता सांग, पूर्ण स्टोरी सांगतो पब्लिकला.
मी कपडे घ्यायला गेले होते आज, म्हटलं काहीतरी घेते ड्रेस वगैरे किंवा टॉप वगैरे.
हे एवढ्या बकवास आहे ना सांगते ते, तिची एक्साइटमेंटच मारून टाकते सगळ्या गोष्टीची. हे मला जबरदस्ती मार्केटमध्ये घेऊन गेली होती काल. काय म्हणे, नाही मीच जाणार आहे म्हणे, आज जबरदस्ती मला घेऊन गेली. मला तिनं पहिले ट्रेन फिरवलं, मग इकडे फिरवलं, तिकडे फिरवलं, सगळ्या जागी फिरून झाल्यावर शेवटी एका दुकानात म्हटल्यावर तिथं ते मेश टॉप दिसून आलं, तर चांगलं वाटून आलं, जाऊ. मग ते 2-3 दुकानं फिरून भांडणं वांडणं केले आम्ही थोडेसे दुकानात जाऊन, की हे नाही आवडत, ते नाही आवडत, ते नाही आवडत. म्हटलं ज्या दिवशी आपण कपडे घ्यायसाठी जातो की बा आज आम्ही कपडे घ्यायसाठी जाऊ, त्या दिवशी कपडे कधीच भेटत नसते. म्हणून माझ्या एक स्ट्रॅटेजी आहे, मला कपडे आवडले का मी घेऊन टाकत असतो, कारण की ते घ्यायला गेलं का भेटत नाही. तर मग त्या दुकानात गेलो, मग ते पाहिले, मग टॉप पाहिले, मग ते म्हणे की नाही हे महंगा आहे, सस्ता आहे, ऐसा आहे, ऐसा आहे. मग मी म्हटलं त्याला की तुला आवडलं का? ते म्हणे हो आवडलं. म्हटलं तरी एवढं महाग आहे, परवडत नाही. म्हटलं ते चल घरी म्हटलं. मग मी घरी घेऊन आलो, तिचं थोडंसं एवढंसं तोंड झालं. मग ठीक आहे जाऊ दे, नाही घेतलं नाही घेतलं, आता पुढे बोल.
मग काही नाही, नाही घेतला आपण. मग तू आणला आता माझ्यासाठी, मला आवडलं, छान वाटत आहे. पण तरी मी असं गेस केलं होतं मनात की तू जाऊन ते घेऊन येशील माझ्यासाठी.
याच्या पुढे आम्ही पुढच्या बड्डेला माहितीये काय हे सरप्राईज देईन, आम्ही काहीच करणार नाही.
येस. पूर्ण
कोणती कोणती गेस करा.
हा मी काय करत नाही का, रात्री तिला 12 वाजता गाडीतून घराच्या बाहेर काढन आणि काहीच करणार नाही.
दिवसभर तुम्ही असं दाखवा मी बिझी आहे, मी आज हे केलं, याला भेटू दे, त्याला भेटू दे.
नाही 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 नाही, मी दिवसभर असं दाखवून की मी प्लॅनिंग करून राहिलो आणि संध्याकाळी म्हणून का मी काहीच नाही केलं,
हो,
नाही, पण मला आवडलं हे टॉप.
कारण तुला तर सगळंच गेस करून ठेवलाय ना.
नाही खरं नाही, म्हणजे मी असाच विचार नव्हता केला, माझं डोक्यात आलं माझ्या तसं ते, बाकी काही नाही.
की आणलं पाहिजे.
हा आणेलच तो, एवढं कन्फर्म होतं मला, मला माहित होतं.
असं काही नव्हतं, तुला काहीच माहित नव्हतं.
नाही होतं, खरंच होतं.
तू असं वाटलं असेल की हा त्यांनी आणलं पाहिजे.
नाही नाही, तू आणणार असं माहित होतं मला. खासच आहे हा. पण thank you याच्यासाठी, आवडलं मला, thank you खरंच.
जाऊ द्या, यांना हे तर माहित पडलं का ते भले तिला सरप्राईज ऍक्ट नाही करायचं आहे, पण भले एवढं तर माहित पडलं का तिला माहिती होतं की मी काहीतरी करेन तिच्यासाठी, हेच मोठं कॉम्प्लिमेंट आहे. हे जबरदस्ती मी घेऊन घेतो आता ते काही म्हणून नाही राहिली तर <laughs> स्वतःच्या समजून घेण्यासाठी.
यार मी म्हटलंय ना तुला, आता माझ्याकडे वर्ड्स नाहीये, मी निशब्द झालीये.
हा हिच्याकडे 14 वर्षापासून वर्ड्सच नाही आहे.
त्याला म्हटलं माझं बर्थडे गिफ्ट, म्हणते फुग्यात हवा भरून दिली. म्हणजे हे बर्थडे गिफ्ट असते का? हव्याचं काय करू मी? खूप मस्त आणि छान सरप्राईज दिलं मला या सगळ्यांनी. आणि म्हणजे बलून्स वगैरे गाडीमध्ये आणि काय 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 लाईट्स वगैरे, मस्त केक वगैरे आणला होता छान. अरे बापरे, अरे हळू.
ते शॉक आहे.
हां, तर सगळ्यांना <clears throat> thank you so much पियुषला, नुपूरला आणि काव्याला.
त्याच्या तोंडावर तर नाही म्हटलं.
<laughs> तिथं मी विसरले, माझं डोकं हे काम नव्हतं करत.
सरप्राईज होती तू.
हा, मी सरप्राईज होती. पण आता सगळ्यांना मी thank you म्हणते इथून ब्लॉगमध्ये माझ्या, आणि माझ्या अहोंना पण thank you.
अरे मी आहेच काय, आणि पूर्ण कॅमेऱ्यात आलो मी आलोच नाही नुसतं तो कॅमेरा.
आणि माझ्या अहोंना पण thank you.
धन्यवाद.
<laughs> इतकं छान सरप्राईज दिलं त्याच्यासाठी.
Thank you म्हटल्याबद्दल thank you.
<laughs> आणि हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा, कारण की
कारण की आता एकच सरप्राईज बघितलाय तुम्ही, अजून खूप काही बाकी आहे.
अच्छा, हे मला नव्हतं माहीत, म्हणजे मला नाही माहिती काय आहे. बघू आपण, मी पण बघेल, तुम्ही पण बघा, मला पण नाही माहिती. आपण सगळे मिळून बघू.
मित्रांनो, माझ्या बायकोचा बड्डे आहे आणि मला काही बनवता येत नाही पोहे वगैरे. म्हणजे मला येतं बनवता, पण मी कधी बनवले नाही आहे. तर मी ट्राय करत आहे. तर आता माझ्या अम्मी साहेबच्या मदतीने, मासाहेबच्या मदतीने, आई साहेबच्या मदतीने तेल किती टाकायचं सांगावे. एवढं टाकू.
ठीक आहे.
आता आपण टाकणार आहे शेंगदाणे. जळून झालं का मी ते?
कमी कर ना गॅस.
तरी स्वादानुसार नमक, मीठ. तर याच्यात आपण थोडंसं पाणी टाकून वरखाली करून घेतलेले आहे. तर ते एकदम मस्त तर नसूनच बनले, कारण मी बनवले तरी. हे आता टाकणार आहे आपण.
गॅस हळू चुरा होते त्याचा.
याला आपण वाफेवर करायला ठेवलेलं आहे झाकण, जेणेकरून वाफेवर ते बनेल. तर याच्यात आपण निंबू पिळून घेतलेलं आहे, इकडे दाखव. आणि वरून सांबार टाकलेला आहे, म्हणजे तुमची कोथिंबीर. आणि ही डिश रेडी आहे. मी खाऊन बघितली आहे, पण आता तिला देऊन बघू कशी झाली आहे तर.
एक इन्ग्रेडियंट.
आणि याच्यात मी एक माझ्या फेवरेट इन्ग्रेडियंट टाकत आहे, खोबऱ्याचा किस वरून. तो मला जास्त आवडतो, बघू तिला आवडतो की नाही. आणि तुम्ही जर पोह्यासोबत खोबऱ्याचा किस ट्राय नसेल केला तर नक्की करा, सांगा मला कसं लागतं.
अरे आता तुला म्हणून सगळे बायकोसाठी काय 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 करते म्हणून, पण त्यांना काय माहीत, मला काय माहीत आहे. माझ्यासाठी शशांक अंडा भुर्जी करते, करी करते, त्याच्यानंतर चहासुद्धा करते.
घरात चहा सगळ्यांना माझ्याच हातचा आवडतो, म्हणून मम्मी तेच रिझन आहे की फक्त माझ्याकडून बनवून घ्यायचं असते म्हणून मला चढवता.
ते तर असतेच म्हणा.
तर आता वाजलेत 9:30 आणि मला माहिती आहे की रात्री लेट झालं होतं आम्हाला सेलिब्रेट करायला. 2-2:30 वाजले तर झोपलेच असणार आहे मॅडम, पण उठले असतील तर बघू.
ओय.
झाली ना झोप, उठ आता. हे काय रिॲक्शन आहे? हे काय रिॲक्शन आहे? कसं कसं कसं
अगं बाई,
कसं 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 कसं?
अगं बाई,
नाही नाही, पाया कसे केले ते?
अगं बाई,
हे काय लॉजिक आहे? अरे अरे, उड्या घाल मारून राहिली.
मोहित करते असा.
अच्छा घ्या.
अरे बापरे, पोहे, चहा, बेड.
एवढी खुश नको, मम्मीने बनवले.
मला तू बनवले.
काऊन मी बनवले असते तर खुश झाली असती काय?
हो, डबल.
मम्मीच बनवले.
हा,
स्मेल घे.
बापरे, तू पोहे बनवले?
जिंदगीत पहिल्यांदा.
बापरे, चांगले बनवले.
खाऊन तर पाय, चांगले बनवले, पहिलेच चांगले बनवले.
दिसून तर चांगले राहिले.
दिसायला चांगलेच आहे ते. तुला आवडते का खोबऱ्याचं किस त्याच्यावर?
नाही.
मला आवडते. खाऊन बघ पहिले, हटवू नको ना. खोबऱ्याच्या किससोबत खा. घे पटकन.
छान केलं खरंच.
अजून काय पाहिजे होतं?
बाकी काहीच नव्हतं पाहिजे, बाकी सगळं परफेक्ट आहे.
चहा.
चहा तर तू चांगलाच बनवतो, रोजच पिते मी. <laughs>
ते सगळ्या मिरच्या काढून राहिली, सांबार काढून राहिली, सगळं काढून टाकते त्याच्यातलं. खाते काय काय माहिती.
हे बघ, सांबार नाही काढत आहे मी, फक्त मिरच्या काढत आहे.
बरं ते खोबरं कसं लागलं त्याच्यासोबत खाऊन बघ ना. खोबरं सहित काय नाही खा तू.
खाल्लाय मी, मला
तू माझ्या हातचं नाही खाल्लं ना?
नाही आवडत असं.
माझ्या हातचं नाही खाल्लं ना तू? क्रंच येते त्याच्यात थोडासा, समजलं का?
हम्म.
आणि त्या खोबऱ्याची पण ऑइलची टेस्ट येते थोडीशी. लागलं काय?
हम्म.
मग पब्लिकली सजेस्ट करशील काय?
हम्म.
बोल ना मग तिकडे काहीतरी. हू हू खाऊन राहिली एकटीच. आता नाही पाहिजे बेशरम, खाऊनच खाऊन राहिली एकटीच.
हा, मी तुझ्यासाठी घास काढत होती अशी व्यवस्थित खोबरा किस वगैरे टाकून.
मीठ तर आहे बे.
नाही, मला कमी झाला. <laughs>
मित्रांनो, मीठ जास्त नका टाका, जेवढं मी सांगितलं तेवढंच टाका. मीठ बरोबर आहे.
अच्छा.
आणि समजा नंतर लागलं तर वरून घ्या.
पण मला असं एवढ्या सकाळी सकाळी असं हे नाश्ता वगैरे असं करायची सवय नाही आहे.
चुकी केली का मी?
नाही, चुकी नाही केली, छानच वाटलं मला. सांगत आहे मी फक्त. किती खाता?
चाललो मी.
हां हां, इथे बस.
हे बा मित्रांनो, हिनं म्हटलं आता मी नाही खात म्हणून.
नाही म्हणजे मी एवढा नाही खाऊ शकत म्हटलं एवढा सकाळी.
तू खाता आधी, नंतर बोल.
मला जात नाही.
Happy birthday.
Thank you.
बा काहीच रिॲक्शन नाही, सडली रिॲक्शन खाली पाहून राहिली.
Thank you. नाही, मी काहीतरी बघून राहिली. मग आठवलं. दूध. <laughs>
काय?
दूध.
त्याचं काय?
दूध.
पुढं बोलणं काय?
दूध पित असते मी सकाळी.
चल टाटा.
अरे कोण टाटा, कुठं चालला इकडे वापस?
तिच्यासाठी कितीही करा ते काहीतरी काहीच नाही होऊ शकत. का म्हटलंच नाही.
इतकं म्हणून म्हणलं म्हटलं नाही. Thank you, thank you पोह्यासाठी.
पोह्यासाठी म्हणते, एफर्टसाठी काहीच नाही, पोह्या.
एफर्टसाठीच पोहे बनवले म्हणजे तू एफर्ट्स केले त्याच्यासाठीच. असं रोज नाश्ता करून देत.
मग अशी किंमत थोडी राहील एका दिवसाची.
पण पोहे खरंच मस्त झाले शशांक. मम्मीला सांगेन मी माझ्या, शशांक मस्त पोहे करता.
अहो म्हणत जा जरा.
माझे अहो मस्त पोहे करतो.
माझ्या ह्याच्यात एकही फटाका नाही आला.
मस्त वाटलं.
मला मजा आली. आता माझे गालं दुखून राहिलं. ते माझं घर नाहीये.
नाही, मम्मीचं आणि माझा आहे. तुझं तुझं वरच आहे.
आणि तुझं वर आहे. मांजरीशी बोलत आहे.
काय बोलत आहे?
मग आता आपण लवकरात लवकर आपला गेमिंग चॅनल सुरू करू. मला गेम खेळायचा आहे खूप. नागपूरला यायचा मला भेटायला, बर्थडे सेलिब्रेट करायला. जेव्हा मी पुण्याला होते तेव्हा पुण्याला यायचा आणि अमरावतीला होते अमरावतीला पण यायचा. आणि तुला आठवतं एका बर्थडेला त्यांनी तुझ्याकडून मला वॉच पाठवली होती.
ऐसा प्रेम जो मुझे भी याद नहीं आ रहा है <laughs> कब का, कितना साल पुराना।